सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
माणसंही प्रपंचामध्ये खूप आसक्त होत असतात. दादानो एक वाक्य सांगतो, लिहून ठेवा. प्रपंच करू नये या मताची आमची कथा नाही किंवा आम्ही नाहीत. प्रपंच माणसानं जरूर केला पाहिजे, पण प्रपंच करत असताना उद्याची अपेक्षा ठेवून जगणं अत्यंत चुकीचं आहे. उद्या काय होईल याचा विचार तुम्ही करू नका. उद्याचा विचार मनामध्ये सुद्धा आणू नका. आज झालं, मिळालंय ना खायला, उद्या मिळेल नाही तर नाही मिळेल. मला वाटतंय एक अशी अंगठी असली पाहिजे. अंगठी अंगठी असली पाहिजे. अंगठी कळते का तुम्हाला? अंगठी, अरे अंगठी कळते का? झोपले का तुम्ही? अंगठी कळते का? अंगठी कळते ना? नाकात घालायची असते बघा ती अंगठी. हां, तरी हो म्हणतायत, काही नाही आपलं काय, हो बरोबर आहे. नाकात तर नाकात, बरोबर, कानात तर कानात. काय अंगठी कानात घालायची असते का नाकात घालायची असते? आ बोटात घालायची असते, बरोबर आहे. हां, अंगठी बोटात घालायची असते. अशी मस्त अंगठी असली पाहिजे. त्या अंगठीवर एक वाक्य लिहायचं बघा. राम नाही लिहायचं, कृष्ण नाही लिहायचं, रामकृष्ण हरी हेही नाही लिहायचं. त्या अंगठीवर एक वाक्य लिहायचं आहे, ये भी दिन जाएंगे, ये भी दिन जाएंगे. सुखात वाचलं तरी समाधान वाटतंय आणि दुःखामध्ये वाचलं तरी समाधान वाटतंय. ये भी दिन जाएंगे. मला वाटतंय आताच्या ह्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा म्हणायला हरकत नाही, ये भी दिन जाएंगे. बरोबर आहे ना? ये भी दिन जाएंगे. खरं सांगू तुम्हाला, ये भी दिन जाएंगे. बस मरायचं नाही. आत्महत्येचा विचार सुद्धा मनामध्ये आला नाही पाहिजे. बरोबर आहे ना? अंगठी तुमच्या हातामध्ये घातली पाहिजे, ये भी दिन जाएंगे असं लिहिलं पाहिजे. तुमच्यावर भरपूर कर्ज झालंय आता, तुम्ही आता रोगेरची बाटली हातामध्ये घेतली, तोंडाला लावणार आहेत, त्यावेळेला ती अंगठी विचारेल कशासाठी मरतो? तुम्ही त्या अंगठीला सांगायचे भरपूर कर्ज झालंय ना माझ्यावर आता, त्यामुळे आता मला मरावं लागतंय, लोकांचे पैसे कशानं देणार आहे मी, कर्ज झालंय माझ्यावर खूप. त्यावेळेला ती अंगठी सांगेन मरू नको, ये भी दिन जाएंगे, ये भी दिन जाएंगे. भरपूर पैसा आला तुमच्याकडं, उन्मत्त झाला तुम्ही आता, आता दारूची बाटली हातामध्ये घेतली, टोकन उघडलं आणि तोंडाला लावायच्या वेळेला बाटली विचारेल, त्या अंगठी विचारेल कशासाठी दारू पितो? त्यावेळेला तुम्ही म्हणता की बाबा आमच्यावर आता भरपूर पैसा झालाय, आता काय कमी आहे आपल्याला, आता काय कमी आहे, आता भरपूर पैसा झालाय आमच्याकडं, तर आम्ही असं तोंडाला लावली. त्यावेळेला ती अंगठी सांगेन की बाबा दारू पिऊ नको, हे पैसा भरपूर आलाय ना, हे भी दिन जाएंगे. मला वाटतंय ही सासू जर जास्तच त्रास देत असेल तरी म्हणायला हरकत नाही, हे भी दिन जाएंगे. बरोबर आहे ना? बस ते भी दिन जाएंगे. हां, म्हणून महिलांनी उद्याच अंगठी तयार करून घेतली तरी हरकत नाही काय, बरोबर आहे? उद्याच अंगठी तयार करून घेतली पाहिजे. सासू शिव्या द्यायला लागली ये भी दिन जाएंगे असं, बस थोड्या दिवसात बस तुझं गोड जेवण करायचं आहे आता, बस ये भी दिन जाएंगे.
आपला मुद्दा एवढा आहे, आपला विषय एवढा आहे, आपण या गोष्टीसाठी बोलतोय की तुलसीदासजी आसक्त होतात आणि तुलसीदासजी म्हणतात तू नाही का माझ्यासाठी नाव पाठवली होती, बघायला गेले तर ती नाव नव्हती तर ते मेलेलं प्रेत होतं. बायकोसाठी तुलसीदासजी त्या मेलेल्या प्रेतावर बसून पलीकडे येत आहेत. मालक तुम्ही वर कसा आलात मालक? ते म्हणतात तू नाही का माझ्यासाठी दोर टाकून ठेवला होता? दोर नव्हता तर तो फार मोठा भयंकर विषारी साप होता. त्या सापाला धरून तुलसीदासजी पलीकडे आले होते. त्यावेळेला तुलसीदासजीची पत्नी तुलसीदासजीला उपदेश करते, मालक मालक मी सुंदर आहे म्हणून जर तुम्ही माझ्यावर एवढे आसक्त झालात, माझ्यासाठी तुम्ही एवढ्या लांब आलात मालक, मी जर एवढी सुंदर आहे म्हणून माझ्यावर तुम्ही आसक्त झालात तर मालक मला बनवणारा किती सुंदर असेल. माझ्यासाठी जर तुम्ही एवढं करत असाल, ज्यानं मला बनवलेलं आहे ना त्याच्यासाठी केलं तर किती आनंद होईल. जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा. आपण एवढे सुंदर आहेत तर हे जग बनवणारा किती सुंदर असेल याचा विचार केलाय कधी? देव किती सुंदर आहे महाराज. आणि देव काय असा तसा मिळत नसतो महाराज, देव सामान्य नाही. तुम्ही म्हणाल की आम्हाला देव मिळाला पाहिजे, लगेच देव मिळाला पाहिजे, शक्य नाही. अरे मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. भजन केल्याशिवाय देव भेटत नसतो महाराज. भेटेल? अजिबात नाही. देवाशाने पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे. असं नाही भेटत. मनी नाही भाव मने देवा मले पाव, मनी नाही भाव मने देवा मले पाव, देवाशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. सरळ सरळ कसा देव भेटेल सांगा बरं? उठलं की आम्हाला देव पाहिजे, कसं कुणी ठेवलाय देव आपल्याला? कष्ट केल्याशिवाय कुठली गोष्ट भेटत नाही. पत्नी उपदेश करते, रत्नावली नाव आहे तिचं, तुलसीदासजीच्या पत्नीचं नाव रत्नावली आहे, हे लक्षात ठेवा. रत्नावली म्हणते की मालक तुम्ही माझ्यावर एवढे आसक्त झालात, माझ्यासाठी जर एवढं केलं, जर तुम्ही जर भगवंतासाठी जर एवढं करत असाल तर तो देव तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. तुलसीदासजी रत्नावलीचं ऐकतात. भाव असा आहे, आपण ऐकत असाल तर मला सांगावं लागेल, भाव असा आहे, तुलसीदासजी पत्नीचं ऐकतात, बरोबर आहे. चांगलं जर असेल तर कुणी कुणाचंही ऐकलं पाहिजे. ऐकताय ना तुम्ही? चांगलं जर असेल तर कुणी कुणाचंही ऐकलं पाहिजे. मला वाटतंय चांगलं जर असेल तर दुश्मनाचं सुद्धा घेतलं पाहिजे. आपलं त्याचं जमत नाही ना, पण त्याच्यातला एखादा चांगला गुण असेल तर तो मान्य केला पाहिजे ना, आपण तो चांगला गुण घेतला पाहिजे.
चांगलं असेल तर कुणी कुणाचंही ऐकलं पाहिजे. चांगलं जर असेल तर मला वाटतंय भावानं सुद्धा भावाचं ऐकलं पाहिजे. चांगलं जर असेल तर कदाचित मोठ्या भावाचं सुद्धा लहान्या भावानं ऐकलं पाहिजे. चांगलं जर असेल तर लहान्या भावाचं सुद्धा मोठ्या भावानं ऐकलं पाहिजे. चांगलं जर असेल तर माईचं सुद्धा लेकरानं ऐकलं पाहिजे. चांगलं जर असेल तर लेकराचं सुद्धा माईबापानं कधीतरी ऐकलं पाहिजे. चांगलं जर असेल तर बहिणीचं सुद्धा भावानं ऐकलं पाहिजे. चांगलं जर असेल तर वक्त्यानं सुद्धा श्रोत्याचं ऐकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. कदाचित चांगलं जर असेल तर श्रोत्यानं सुद्धा वक्त्याचं ऐकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे ना. चांगलं जर असेल तर नवऱ्या नवऱ्याचं सुद्धा बायकोनं ऐकलं पाहिजे, बरोबर आहे ना. प्रांगणामध्ये श्रीरामकथेच्या निमित्तानं रामकथेच्या या धर्ममंडपामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व रामभक्तांना माझा प्रणाम. सज्जनानो, रामप्रभूची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. रामप्रभूची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही, तर रामप्रभूची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. कालपासून या रामकथेचा आपण विचार करत आहोत. रामकथा काय ऐकायची याचा भाव आपण काल पाहिला. परमार्थ आपल्यापासून लांब आहे, पण आपला प्रपंच जर चांगला व्हावा असं वाटत असेल तर प्रभूचं चरित्र ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते आपल्याला अत्यंत श्रद्धेनं, अत्यंत भावनायुक्त अंतकरणानं ते जर तुम्ही ऐकत असाल तर नक्की तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, अशी ही प्रभूची कथा आहे. दुसऱ्या दिवसाच्या सेवेमध्ये आपण सर्वजण आहोत. मला वाटते घर सुद्धा मंदिर असू शकतं. तुम्ही म्हणाल की महाराज आमचं घर आहे, ते घर मंदिर कसं काय होईल? बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये अनेक घर आहेत, पण त्यांना लोक मंदिर म्हणतात. आपण जर आळंदीला गेला तर आळंदीला गेल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांची ज्या ठिकाणी समाधी आहे ते सुद्धा मंदिरच आहे. पण माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्या सिद्धबेटामध्ये राहत होते ते सिद्धबेटातलं घर त्याला सुद्धा मंदिरच म्हणतात. आपण जर देहूला गेला तर देहूला गेल्याच्या नंतर जगद्गुरु तुकाराम महाराजांचं ही मंदिरच आहे आणि तुकोबाराय ज्या घरामध्ये राहत होते ते सुद्धा मंदिरच आहे. आपण जर पैठणला गेलो तर पैठणला गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणी नाथ महाराजांनी जलसमाधी घेतली ते सुद्धा मंदिरच आहे. पण नाथ महाराज ज्या वाड्यामध्ये राहत होते ते वाडा सुद्धा मंदिरच आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं घर सुद्धा मंदिर बनू शकतं.
आपलं घर जर मंदिर बनावं असं वाटत असेल तर त्यासाठी रामप्रभूची कथा ऐकणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती आपण अत्यंत प्रेमानं ऐकली पाहिजे. माणुसकी आपल्या जीवनामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या जीवनामध्ये जर माणुसकी असेल, आपल्या जीवनामध्ये नीतिमत्ता असेल, जीवन जगत असताना मी काल आपल्याला बोलून गेलो की इतिहास जो घडत असतो तो जगण्याचा घडत असतो. जन्माचा इतिहास कधी घडला नाही, मृत्यूचा इतिहास कधी घडला नाही. तो इतिहास जो घडत असतो तो चांगलं जगण्याचा घडत असतो. म्हणून आपलंही जीवन चांगलं असावं. आपणही जीवन जगत असताना आपण गेल्याच्या नंतर चार लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. असं जर कदाचित आपलं जीवन असेल तर आपल्याला सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे की आपण जीवन चांगलं जगणं अत्यंत गरजेचं आहे. माझ्या दादानो, ही रामकथा ज्यांनी आपल्या समोर आणून मांडली त्यांचं नाव वाल्मिक ऋषी आहे. ही रामकथा ज्यांनी आपल्या समोर आणून मांडली त्यांचं नाव नाथ बाबा आहे. आणि आपण ज्या रामायणाचा विचार करत आहोत ते ना ज्यांची ही कथा आहे त्यांचं नाव तुलसीदासजी आहे. म्हणजे तुलसीदासजींनी रामप्रभूचं चरित्र आपल्या समोर आणलं. ते तुलसीदासजी नेमके कोण होते, त्या तुलसीदासजीच्या चरित्राचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि थोडक्या वेळेमध्ये आपल्याला त्यांच्या चरित्राचा विचार बघायचा आहे. तुलसीदासजी म्हणजे एक फार मोठे संत होते. तुलसीदासजीच्या आईचं नाव हुलसी आहे. तुलसीदासजीचा ज्यावेळेला जन्म होतो त्यावेळेला तुलसीदासजीच्या जीवनामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या घडतायत. पहिली गोष्ट म्हणजे तुलसीदासजी दात घेऊन जन्माला येत आहेत, म्हणजे जन्माला येत असताना त्यांना दात आहेत. आणि दुसरी गोष्ट, तुलसीदासजी जन्माला आल्याबरोबर प्रभूचं भजन करत जन्माला येत आहेत. एक तर जन्मलेलं बाळ आहे ते भजन करते एक गोष्ट, आणि दुसरी गोष्ट तुलसीदासजी दात घेऊन जन्माला येतात, दात असतायत. मला वाटतंय दात हे उशिरा येत असतात आणि लवकर जात असतात, बरोबर आहे ना? दात हे उशिरा येत असतात. तुमच्याकडे गावात कसं आहे, असंच आहे ना का जन्मल्या जन्मल्या दात येतात? नाही, दात हे नंतर येत असतात आणि दात हे सगळ्याच्या अगोदर जात असतात. जीभ मात्र बरोबरच येत असते आणि बरोबरच जात असते, बरोबर आहे ना? म्हणून दात उशिरा येतात आणि लवकर जातात, त्याचं कारण आहे दात हे कडक आहेत ना, दात हे कडक आहेत, कुणाच्या पुढं लवणं त्यांना माहीत नाही, नम्रता ही दातांना माहीत नाही, कुणाच्या पुढं झुकत नाहीत, कुणाच्या पुढं लवत नाहीत, नम्र होत नाहीत, म्हणून ते उशिरा येतात आणि लवकर जातात. जी माणसं कुणाच्या पुढं झुकत नाहीत ना ती माणसं अशीच असतात बघा. पण जीभ मात्र लवचिक आहे, जीभ मात्र नम्र आहे, त्यामुळं ती बरोबरच येते आणि बरोबरच जात असते. भांडणं लागल्याच्या नंतर माणसं म्हणत असतात, आता जर बोललास तर तुझी बत्तीशी पाडीन, बरोबर आहे ना? दुसरा म्हणला तू जर आता बोलला तर तुझी चौसष्टी पाडीन. ते तिसरा म्हणला अरे माणसाला बत्तीस तर दात असतात, ते मला मला माहीत होतं तू मध्ये बोलणार आहेस, तुझे बत्तीस आणि त्याचे बत्तीस चौसष्ट झाले म्हणे. आता लक्षात आलं का बोलणं? म्हणजे जे कडक असतात, जे कुणाच्या पुढं लवत नसतात ना, ती माणसं या समाजामध्ये जास्त काळ टिकत नसतात. म्हणून जीवन जगत असताना नम्रता असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याही जीवनामध्ये आपण कुठंतरी कुणाच्या पुढं तरी लवलं पाहिजे, कुणाच्या पुढं तरी नम्र झालं पाहिजे. आपल्याला वाकणं माहीत नाही ना, कुणाच्या पुढं झुकणं माहीत नाही ना. जीभ मात्र झुकत असते, जीभ मात्र नम्र असते, म्हणून ती बरोबरच येते. जन्माला येत असताना सोबतच असते आणि जात असताना सुद्धा जीभ सोबतच जाते. तुलसीदासजीच्या जीवनामध्ये दाताला द्विज म्हणतात आणि द्विज म्हणजे ब्राह्मण, जे जन्मताच ब्राह्मण आहेत. ज्ञानोबाराय हे जन्मताच ब्राह्मण आहेत. जन्माला येत असतानाच ज्ञानोबाराय म्हणजे सामान्य नाहीत की जन्मताच महाराज विद्वान, उपजताच विद्वान, उपजताची ज्ञानी हेवर म जाणोनी आले लुटांगणी चांगदेव. मग तुलसीदासजीच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी घडतायत. हळूहळू तुलसीदासजीच्या जीवनामध्ये दात घेऊन जन्माला येतात आणि तुलसीदासजी जन्माला आल्याबरोबर तुलसीदासजीच्या जीवनात आई आणि वडील दोघेही निघून जात आहेत. अगोदरच लहान बालक आणि जन्मल्याबरोबर माईचंही छत्र हरवलं आणि बापाचंही छत्र हरवलं. तुलसीदासजी आता अनाथ झाले. कुठंतरी मंदिरामध्ये तुलसीदासजी राहायचे, लोकांनी दिलं ते खायचे, देवाची पूजा करायची, देवाच्या पायावर जो नैवेद्य येईन तो नैवेद्य घेऊन तुलसीदासजी खायचे. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. मंदिरामध्ये तुलसीदासजी बसलेले होते आणि दिंडी, एक दिंडी मंदिरामध्ये आली आणि दिंडी आल्याच्या नंतर त्या साधूंची, त्या महाराजांची सेवा करण्याकरता तुलसीदासजी तिथं होते. सेवा झाल्याच्या नंतर दिंडी निघायच्या वेळेला त्या महाराजांनी विचारलं, काय रे पोरा, ए पोरा, नाव काय तुझं? त्यावेळेला तुलसीदासजी म्हणतात, गरीबाला कसलं आलंय नाव बाबा, गरीबाला काय नाव असतंय काय? अरे पण गाव कोणतंय तुझं? गरीबाला काय गाव असतंय का बाबा? गरीबाला गाव नसतंय. अरे पण मायबाप, गरीबाला कसले आलेत बाबा मायबाप? गरीबाला मायबाप नसतात, मायबाप मेलेत बाबा आमचे, लहानपणी मेले. पण तुझं नाव काय? गरीबाला कसलं आलंय नाव बाबा? गरीबानं किती जरी केलं तरी गरीबाला नाव नसते, नाव मोठ्याच असते बाबा. गरीबानं चटया जरी उचलले तरी कोण विचारतो गरीबाला?
नाव मोठ्याचं घेतलं जातंय, नाव कधी गरीबाचं घेतलं जात नाही. आम्हाला नाव कसलं आलंय बाबा? मायबाप मेले तुझे. हा बाबा, मायबाप सुद्धा मेले बाबा, आमचे लहानपणी मायबाप मेले. आम्हाला नाव नाही, आम्हाला नाव नाही. गरीबाला काय गाव असतंय का? कोण्या गावाला गेलं तरी ते गरीबाचंच गाव असतंय ना. आम्हाला गाव नाही, मायबाप नाहीत नाहीत. येशील माझ्या बरोबर? येईल बाबा. शिकशील? हा शिकेल बाबा. आणि तुलसीदासजी त्या महाराजाबरोबर निघून जात आहेत. कमी वेळेमध्ये न्यायाचा, शास्त्राचा, सिद्धांताचा अभ्यास करतायत. आणि अभ्यास झाल्याच्या नंतर गुरु आज्ञेवरून आता तुलसीदासजी प्रपंचामध्ये पदार्पण करतायत, लग्न करतायत. लग्न झाल्याच्या नंतर महाराज तुलसीदासजी संसारामध्ये राहतायत. एके दिवशीचा प्रसंग आहे, तुलसीदासजीची पत्नी माहेराला गेलेली आहे. तुलसीदासजी आता पत्नीवर आसक्त होता. साधूचं चरित्र हे ऐकत असताना आपल्या जीवनात काहीतरी बदल होऊन म्हणून ऐकलं पाहिजे. पत्नी माहेराला जाते आणि माहेराला गेल्याच्या नंतर तुलसीदासजी आसक्त होतात. पत्नीला भेटायची इच्छा त्यांच्या मनामध्ये होते आणि आता तुलसीदासजी पत्नीला भेटण्याकरता निघतायत. नदी आडवी होती, नदीतून पलीकडे जायचं होतं. रात्री धोधो धोधो पाऊस पडत होता आणि पाऊस पडत असताना तुलसीदासजी पलीकडे जातायत. तर पलीकडे गेल्याच्या नंतर मध्ये जातात. मध्ये गेल्याच्या नंतर दुसऱ्या मजल्यावर होते ना, पत्नीने विचारलं, मालक तुम्ही इथपर्यंत आलात कसे? बाहेर पाऊस पडतोय आणि समुद्रातून तुम्ही पलीकडे कसं आलात? त्यावेळेला त्यानं सांगितलं, तुलसीदासजी म्हणतायत, तूच नाही का माझ्यासाठी नाव पाठवली होती? बघितलं जाऊन तर ती नाव नव्हती, तर ते एक मेलेलं प्रेत होतं, एक मेलेला माणूस होता, त्याच्यावर बसून तुलसीदासजी पलीकडे आले होते. एवढे आसक्त झाले होते प्रपंचात.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.